आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS, हाक तुमची साथ आमची.
आज आपल्या व्यसनमुक्ती केंद्राचं उद्घाटन झाले, काय नेमकं सांगाल, काय सांगाल?
आज नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार गवळे, क्रांतीसूर्य रामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेअंतर्गत आज आपण माझे उदगीर येथे आनंद व्यसनमुक्ती केंद्राचं उद्घाटन माननीय मंत्री महोदय संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमाला बसवराज पाटील नागराळकर साहेब, त्याच्यानंतर देवा चव्हाण साहेब, अर्चनाताई मुळेताई आणि आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आणि ह्या केंद्राला परमनंट लायसन मिळालं असल्यामुळे मंत्री महोदयांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मंत्री महोदयांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जे काही शासनाकडनं लागणारी आहेत त्या गोष्टी त्यांनी देण्याची आम्हाला इथं गवाही दिलेली आहे. पण हा माझा जळकोट आणि उदगीर हा तालुक्यामध्ये वाढते व्यसनाचे प्रमाण लक्षात घेऊन येथे 40 बेडची रुग्ण ॲडमिट करण्याची सुविधा आहे. इथं क्लायंटला ठेवल्याच्या नंतर त्याच्यावर ते व्यसनाधीन आणि मनोरुग्णाचा उपचार केला जातो. त्यासाठी आमच्याकडे मनोविकार तज्ज्ञ आहेत, वैद्यकीय अधिकारी आहेत, स्टाफ नर्स आहेत, काउन्सिलर आहेत, अशा सर्वांची हे टीम आहे. आणि आम्ही ह्या सर्व टीमला घेऊन फक्त उदगीरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये व्यसनमुक्तीचं काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
हे केंद्र जे काही व्यसनापासून जे मुलं व्यसन जोडलेले आहेत त्याच्यापासून त्यांना मुक्ती कशा पद्धतीने मिळेल हे आपण त्या ठिकाणी काम या ठिकाणी करचाल आणि त्यांना सुद्धा एक वेगळी दिशा देण्याचं काम या माध्यमातून होईल. आणि म्हणून शासनाच्या वतीनं जे काही तुम्हाला सहकार्य लागेल ते सर्व सहकार्य देण्याचं काम मंत्रालयामध्ये तिसऱ्या मजल्यावरून त्या ठिकाणी होईल असं सुद्धा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो.
त्या व्यसन मुक्ती केंद्रासोबत तुम्ही क्रीडाचंही क्षेत्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी या. मग तुम्हाला ओपन जिम असेल किंवा बंदिस्त सभागृह असेल किंवा अन्य क्रीडा क्षेत्रातल्या सुविधा असतील, कारण त्याच्यासोबत जर हे जर तुम्ही केंद्र जर त्या ठिकाणी जोडलं गेलं तर त्यांचा व्यायाम त्या ठिकाणी होईल आणि वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक उपक्रम सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी राबवता येतील. खरं तर अंजलीताई, मला खूप वेळ इथं बसायचं होतं, पण मला 12 वाजता देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम आपल्या उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत आणि 4 सप्टेंबरला भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून पत्रकार बांधवासोबत संवाद बैठक मी शिवम फंक्शन हॉलमध्ये त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. म्हणून 12चा कार्यक्रम आता 1 वाजले, पत्रकारांच्या कार्यक्रमाला वेळेवर त्या ठिकाणी गेला पाहिजे. पण आता खूप मोठा पाऊस, निसर्गाने सुद्धा या व्यसनमुक्ती केंद्राला शुभेच्छा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि अर्चनाताई सुद्धा माझ्यासोबत या ठिकाणी आल्या, त्यांचे सुद्धा चिरंजीवाची त्या ठिकाणी मला भेट झाली. आणि म्हणून आता हे केंद्र माझ्या मतदारसंघ.